सर, जे आपण काल आंदोलन केलं होतं की बा पंचायत समितीला ताला लावण्यासाठी आपण शेतकऱ्याचे प्रलंबित ज्या फायली होत्या त्यासाठी तुम्ही गेले होते, त्या फायली आंदोलन स्थगिती का देण्यात आली?
जय महाराष्ट्र. मी अनिल शेळके पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष, कन्नड. आपण जो प्रश्न विचारला, कालचं आंदोलन का स्थगित केलं? काल आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी पंचायत समितीमध्ये आंदोलन करण्यासाठी गेलेलो होतो, परंतु संबंधित गट विकास अधिकाऱ्याने आंदोलन चालू व्हायच्या पहिलं काही तालुक्यातील छोट्या मोठ्या संघटनेचे चिल्लर लोक आहे, त्यांना हाताशी धरून आणि आमच्या विरोधात आमच्या आंदोलनाला कुठेतरी गालबोट लागा, आंदोलन कुठेतरी चिघळण्याचा प्रयत्न करायचा त्यांना ठरलेलं होतं प्लॅनिंग. ती गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ते आंदोलन कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून ते आंदोलन आम्ही काल स्थगित केलेले आहे. परंतु त्या परिसरामध्ये काही गट विकास अधिकाऱ्याच्या दलालाने आमच्या वर जे आरोप घेतलेले आहे, हे खंड्याखोर आहे, हे ब्लॅकमेलर आहे, हे व्हिडिओला पैसे मागतात. हे बघा, आमची मागणी रास्त होती, तर ज्या शेतकऱ्याच्या फायली प्रलंबित आहे त्या फायली गट विकास अधिकाऱ्याने 10 दिवसाच्या आत मंजूर करा, परंतु गट विकास अधिकारी साहेबांनी कुठलीही कारवाई केली नसल्यामुळे म्हणून आम्हाला काल ती ताला ठोकण्याची भूमिका घेत होतो. परंतु आम्ही का नाही घेतली? ते कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याचे चान्सेस होते म्हणून ते आंदोलन आम्ही स्थगित केलेले आहे. परंतु काही दलालाला वाटत असेल, छोट्या मोठ्या दलालाला, कुत्र्याला, का बुवा आम्ही विरोध केल्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण संघाचा पक्षाचं जे आंदोलन आहे हे घाबरून स्थगित केलेले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठल्याही चिल्लर लोकांना घाबरत नाही. काल त्या परिसरात जर आमच्या आई बहिणी जर तिथे नसत्या, त्याला जर यांना पुढे नसतं केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना यायला चोख उत्तर दिलं असतं त्या ठिकाणी. परंतु आम्ही संयमाची भूमिका घेतली, कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही शांतता ठेवली आणि ते आंदोलन स्थगित केलेले. पण पुढे भविष्यात आम्ही कायदेशीर त्या शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी कायदेशीर आम्ही लढणार आहे. आणि दुसरा मुद्दा याच्यात असा आहे, ज्या दलालांनी या आंदोलनाला विरोध केलेला आहे, याने त्या आंदोलनाला विरोध केलेला आहे, त्याने शेतकऱ्याच्या ज्या फायली प्रलंबित आहे त्या फायली मंजूर होऊ नये म्हणून त्याने विरोध केलेला आहे. म्हणजे हे शेतकरी विरोधी लोक आहे आणि त्याच्यात काही परारचे लोक होते. बच्चू भाऊची भूमिका आहे, शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी ते अधिकारी धारे जातात आणि त्यांच्याच काही पक्षाचे काही कार्यकर्ते तालुक्यामध्ये पैसे घेऊन अधिकाऱ्याचे गुलाम बनलेले आहे आणि गुलाम म्हणून शेतकऱ्याच्या आंदोलनाला विरोध करत आहे. हे जनतेनं आता विचार करायला पाहिजे का शेतकऱ्यासाठी कोण आहे आणि अधिकारीसाठी काय भूमिका आहे. अधिकारीसाठी भूमिका घेण्याची यांना काय गरज होती? त्यांना चांगले काम केले, आम्ही त्यांचा सत्कार बी केला मनसेच्या वतीनं. अजून ज्या फायली प्रलंबित पडलेल्या आहेत त्या मंजूर करा, त्याचे बी तुमचा सत्कार होईल साहेब. पण त्यांना या दलालाला पुढे करून या आंदोलन मोडीत काढलेले, आंदोलन मोडलेले नाही, शेतकऱ्याचं आंदोलन यांनी मोडीत काढलेले साहेब.
म्हणजे शेतकऱ्याच्या विरोधात गेलेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे?
शेतकऱ्याच्या विरोधात गेलेले काम हे म्हणत्या बीडीओ साहेबांनी एवढे काम केले, एवढ्या फायली मंजूर झाल्या, गायगोटे मंजूर झाले, विहिरी झाले, या कोणाच्या झाल्या? यांच्या झाल्या.
त्यांना
यांना शेतकऱ्याच्या फायली जमा केल्या, बीडीओकडे दाखल केल्या, दाखल करून त्या मंजूर करून घेतल्या, ते काम यांचे झाले. पण जे शेतकऱ्याचे जे वंचित आहे ओरिजिनल, ज्यांच्या फायली प्रलंबित आहे त्या मंजूर करा, ही आमची मागणी होती सरळ सरळ. आमचं आंदोलन हे कुठल्या गट विकास अधिकारी किंवा कुठल्या प्रशासनाच्या विरोधात नव्हतं, कोणत्या पक्षाच्या विरोधात नव्हतं. आमचं आंदोलन हे शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून, शेतकऱ्याच्या फायली प्रलंबित त्या मंजूर व्हा म्हणून होतं कालचं. आणि ताला याच्यासाठी आम्ही लढत होतो. जर त्या शेतकऱ्याच्या फायली त्या पंचायत समितीमध्ये जर मंजूर नसेल होत, शेतकऱ्याला जर न्याय नसेल मिळत, म्हणून ती पंचायत समिती ताब्यात घेऊन, शेतकऱ्याच्या ताब्यात घेऊन आम्ही मागणी करणार होतो की आमच्या फायली पहिले मंजूर करा, नंतर पंचायत समिती उघडा.
बरं, याच्या पुढची भूमिका काय राहणार तुमची?
कायदेशीर कायदेशीर आम्ही लढणार आहे. ते बघा, हे चिल्लर लोक आहे हो. या चिल्लर लोकांना घाबरून मनसे घाबरून थांबू शकत नाही साहेब. मनसेची भूमिका आणखीन आक्रमक राहणार आहे भविष्यामध्ये. त्याच्यामुळे याचे आमचं विषय नाही काय, कोण आहे, याचं काम काय आहे? आपलं घर आणि पंचायत समिती, घर पंचायत समिती 24 तास पडत जाते. विडोच्या काकामध्ये बसलेले हे का शेतकऱ्यासाठी बसलेले की यांना शेतकऱ्याशी घेणं देणं नाही. हे काल क्लिअर झालेलं आहे. याचा विचार शेतकऱ्याने बी आणि जनतेने बी करावा. आणि व्हिडिओ या गोष्टी सोबत नाही. ते तालुक्याचे गट विकास अधिकारी आहे, शिकलेले आहे, त्यांना त्यांच्याकडे सगळ्या जाती धर्माचे लोक आहे मागणी, कामाची मागणी घेऊन त्यांना न्याय द्यायचं काम त्यांनी केलंय. असे चिल्लर लोकांना पैसे घेऊन काय दलाली खाऊ घालून असं विरोध करणे चुकीचं आहे. लोकशाही संविधानाला अधिकार दिलेले डॉक्टर बाबासाहेबांना, आंबेडकरांना.
बरोबर आहे.
हा, हे चुकीचं झालेलं आहे कालचं प्रकरण आणि आम्ही शांत बसणार नाही. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, राजसाहेबाची शिकवण आहे, मोडात पण वागणार नाही. जेव्हापर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तेव्हापर्यंत आम्ही शांत बसणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय आहे या कुत्र्याला आम्ही दाखवून देणार आहे भविष्यात.